आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पण दिलंय सर पॅरेंट्सनी. आणि त्याच्या पहिले ते नाही आपल्याला माहिती ऑफिशियल
फीस किती बाकी आहे?
नाही नाही, मग तुम्ही लेटरमध्ये मॅडम असं लिहून दिलं का की यांना आता या पुढे शाळेमध्ये
मुलाची जी बाकी असेल नाही सर, आम्ही पॅरेंट्सना फोन केला आहे. तर तुम्ही येऊन आणि सर असं पण नाही सांगितलं की तुम्ही फीस भरा.
पर्सनली फोन केला?
आम्ही काय सांगितलं, तुमच्याकडनं नाही काही होत असणार तर तुम्ही फादरशी एकदा येऊन बोला. आणि बरेच पॅरेंट्स येऊन बोलून पण गेले. असं नाही की प्रत्येक पॅरेंट्सने फीस पे केली, ते येऊन बोलून पण गेले, पण आमच्याकडे आहे.
बरं, मला एक सांगा मॅडम, मला एक सांगा मॅडम, राहिली तुम्ही त्यांना बसवून ठेवसाल का?
मॅडम, पण त्या लोकांनी सगळं
सर तसं नाही ना, पण मग आता ते आमचा मुलांचा प्रश्न नाही, हे पण आमचेच मुलं आहेत सर, असं नाही आहे.
असं वाटत नाही माझ्या मुलाच्या
तुमचे स्वतःचे जर राहिले असतील
पण आम्ही त्यांना काही बॅड ट्रीटमेंट दिलेलीच नाही आहे सर, तर तो विषयच येत नाही ना सर.
वागण्यावरून.
तुम्ही दिवस नाही म्हणजे तुम्ही ते
आमचे आम्ही काहीच म्हणजे त्यांना अभ्यास करायला लावला
टीचिंगच थांबवायला पाहिजे मॅडम,
नाही नाही, तुम्ही मला एक सांगा मॅडम,
ना सर, टीचर होते ना सर,
टीचिंग थांबवायला नाही पाहिजे.
त्याचा अभ्यास बुडला, लाईट नाही, फॅन नाही.
टीचिंग पण चालू होती आमच्या, टीचर्स होते सर त्यांच्याबरोबर, सेल्फ स्टडी होत होती त्यांची, टीचर्स होते सर, आम्ही टीचर्स तिथेच लायब्ररीमध्ये.
यांची टीचिंग आहे, तुम्ही बसून ठेवला लायब्ररीमध्ये. कुठे? लायब्ररीमध्ये का बसवलं त्यांना?
मग त्यांना त्यांचं रिव्हिजन होईल ना असं.
कसं रिव्हिजन होईल?
मग रिव्हिजन होतं ना आमच्या स्कूलमध्ये, बिना रिव्हिजनचं त्यांचे.
नाही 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 नाही, आता जे त्यांना शिकवलं गेलं समजा वर्गामध्ये ते यांना कळलं का?
हो, मग रिपीट होईल ना सर ते.
काय दादा, काय
हा डिसिजन कोणाचा आहे?
इतर
त्या मध्ये
डिसिजन कोणाचा आहे? एक मिनिट, हा डिसिजन कोणाचा आहे मुलांच्या लायब्ररीमध्ये बसवणं? फादर बोलले का तुम्हाला?
कोणाचा निर्णय कोणाचा आहे हा?
निर्णय कोणाचा? नाव सांगा, निर्णय कोणाचा आहे?
मॅनेजमेंटचं
8, 10, 12 किती लोक आहेत?
मॅनेजमेंट
सांगा सांगा, त्यांना उत्तर द्या त्यांची.
उत्तर तुम्ही द्या सर, तुम्ही टीचर आहात.
मॅनेजमेंट म्हणजे आता पूर्ण लोक.
ते त्यांना ऐकावंच लागेल सर.
आप कुछ भी ऐसा अभी दे दो, कल दे दो, ऐसा बोलने का नहीं.
रुको, तुम कुछ मत बोलो, मैं बोल रहा.
जैसे एक सिस्टम है, वो सिस्टम के अनुसार लिखा नहीं, बराबर है ना? हमको भी जस्टिस दे दो.
जस्टिस दो हमको पहले, हमारा जस्टिस बच्चों का महत्व काय आहे? 17 तारीख का फुटेज चालू करायला लावा यांना सर. मी हे बघा, आविष्कार भुसे साहेबांना इथूनच फोन लावला आहे. एक 5 मिनिटं थांबा, जर ऐकले नाही 5 मिनिटं आपण 11 वाजे. हे बघा चेकमेट, हे बघा तोंड बंद झाले. 1, 2, 3 काहीच बोलत नाही. दाखवा ना, तुमचं आहे नाही हे माझ्या मुलं मला राईट आहे, स्टेक होल्डर आहे मी.
तुम्हाला राईट आहे, यांना राईट आहे, आपण बोलू नाही शकत.
हाँ, सब बताता हूँ क्या क्या हुआ है. अभी मैं ये सब है ना शिक्षण अधिकारी को बुलाऊंगा इधर, कुंवर मैडम को इधर बुलाऊंगा. अभी इधर है ना हम सबको, ये तो शुरुआत है मैडम, अभी ना बहुत बड़ा मोर्चा.
येत आहेत ना बागुल साहेब बोलते. हो हो. ठीक आहे, इथे आहे ना. हो ठीक आहे, इथे ना फादरच नाही आहेत, त्यामुळे प्रॉब्लेम येतोय त्यांना.
DVR सोबत घेऊन गेले का मॅडम फादर? हो मॅडम, DVR सोबत घेऊन गेले.
हां हां.
मैं ना मैडम को सब पता हुआ क्या केला तुमने. दादा, हे फुटेज घ्या यांच्याकडून.
आमच्या मुलांच्या जाऊ दे, हमारा सुन ना,
आमच्या मुलांच्या पैसे ते पण मुलांना माझ्या इतक्या लेकराला मारलं आमच्या.
एक दिन पूछेगा तुमने?
अमित भाऊ, मागे सरकतो.
मैं तुम्हारी सुनता था,
अमित भाऊ.
मला 10 मिनिटानंतर कॉल करा ना.
मैं तुम्हारी बहुत रिस्पेक्ट करता हूँ, मालूम है ना.
बच्चों को साइड में एक पालक नहीं आ सकते सामने बच्चों को पढ़ाने का इसलिए.
नहीं, मैं तुम्हारा सर्व टीचरला हात जोडून पाय पडून विनंती, तुम्ही सर्व जा, तुमच्या काही घेण्या देण्या नाही.
आणि आम्ही का नाही येणार? पोरांना पोरांना जाऊ दे, काय मॅडम, तुम्ही चुकीचं बोलताय.
16 तारखेला chavara english medium school ही शाळा 16 तारखेला सुरू झाली. 17 तारखेपासून 16 तारखेला यांनी विद्यार्थ्यांना बसू दिलेलं आहे. 17 तारखेपासून 30 ते 50 ऑथेंटिकेट आपल्याला CCTV फुटेजमध्ये कळेल. 30 ते 50 विद्यार्थ्यांना यांनी फी न भरल्याच्या कारणाने लाईनीतून बाहेर काढून, बाहेरच गेट जवळ लाईनीतून बाहेर काढून यांनी यांना लायब्ररीमध्ये फॅन लाईट बंद करून बसवलं. एवढा गंभीर प्रकार आहे. माझे मुलं हा 5 तास म्हणजे 7:30 वाजेपासून तर जेव्हापर्यंत 5-6 तास जेवढे लेक्चर राहतात तेव्हापर्यंत बसवलं. तर आज आम्ही 11 वाजेपर्यंत इथं आलो जाब विचारायला. माझे मुलं घाबरत होते बरं का. माझे मुलं आणि असे अजून अनेक पॅरेंट, अजून एक पॅरेंट आले, माझे मुलं घाबरत होते. मी बाहेरगावाला होतो, मी यांना हे पाठवलं, माझं तिकीट, ट्रेन तिकीट पाठवलं, यांना सांगितलं, व्हॉट्सअपवर यांच्याशी कम्युनिकेट केलं, यांना ऑथेंटिकेट तिकीट पाठवलं, तरी यांनी मुलांना वर्गात बसू दिलेले नाही. मला
मागणी काय आहे तुमची?
ऐका, कायदेशीर RTI, Right to Education Act मध्ये असं स्पष्ट दिलेलं आहे की बुवा तुम्ही कोणत्याही कारणास्तव, कोणताही कारण असो, फी तर क्षुल्लक कारण आहे, कोणत्याही कारणास्तव तुम्ही या मुलांना डांबून ठेवू शकत नाही. परंतु यांनी लायब्ररी आलेला आहे, त्याच्या प्रती त्याच्या विरुद्ध यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. अतिशय फक्त माझेच नाही आणि 30 ते 50 मुलं आहे, अतिशय जबाबदारीने सांगतोय, 30 ते 50 मुलांवर जे शिक्षणापासून वंचित झालेले, त्यांच्यावर शारीरिक मानसिक परिणाम झालेला आहे, तर त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावं. आमच्या मुलांना जेवढे 30 ते 50 मुलं होते त्यांना काउन्सिलिंगसाठी त्यांचे पूर्ववत हे जे धाक भीती यांनी झाली, यांनी जे डांबून ठेवलं, तुझ्या पालकांना पैसे घेऊन आणायला लाव तेव्हा तुला बसवू, हे जे होतं याच्यासाठी आमच्या जेवढे 30 ते 50 मुलं होते त्यांना काउन्सिलिंगसाठी काउन्सिलिंगची टीम बोलवण्यात यावी. आमच्या मुलांची मानसिक स्थिती चांगली राहील याच प्रकारे आणि यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी म्हणून आम्ही शिक्षण अधिकारी कुंवर मॅडम यांना अतिशय नम्र विनंती करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.